राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई, कुलाबा आणि सुंदरनगर या ठिकाणी घडलेली घटना थोडीशी अशी घटना आहे की त्याच्यातून आपल्याला आता शिकायची एक गोष्ट. कुत्रं पाळलं ना, ती इमानी इतबारे सेवा करतं, पण एखादा जो बाहेरचा माणूस आहे त्याला जर आसरा दिला आजच्या जगात एखाद्या उपकारसुद्धा जास्त करू नका, ध्यानात ठेवा. एखादा लय स्वार्थी म्हणा तरी हरकत नाही, अजिबात उपकार करायचा नाही, कारण उपकाराची परतफेड प्राणी पक्षी ठेवणार नाही तुम्हाला, पण उपकारची परतफेड माणूसच ठेवेल याची गॅरंटी नाही. मुंबईतल्या कुलाबा परिसर आहे सुंदरनगर या ठिकाणी राहणारे धनंजय तांडेल, मूळचे ते पालघरचे, ग्रामीण भागात. पालघर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सारा डोंगर दर्या तिथं काय लय कोकणाचाच भाग तो एक. त्या पालघरचे रहिवासी होते आणि धनंजय तांडेल हे म्हणले आपल्या लेकराबाळाचं भवितव्य इथं काय नाही, आपण थोडं सिटीत जाऊ, आणि म्हणून ते कुलाब्याला आले. त्या ठिकाणी पत्र्याच्या चाळीमध्ये भाड्याने राहिले, वॉचमॅनची नोकरी केली, कारचं एक शोरूम होतं त्या ठिकाणी. दोन मुलं झाली त्यांना सोन्यासारखी, महेंद्र आणि चेतन. चेतन पण शाळा शिकवली, नोकरीला लागला. ते महेंद्र लग्न झालं, त्या महेंद्रची बायको श्वेता, लग्न झालेलं नुकतं 4-5 महिने झालेलं, आणि असं सुखी कुटुंब. पोरं कमवायला लागली, हे धनंजय का तांडेल कमवायला लागले. सगळ्यांचं आपल्या स्वप्नांना भावनांना आवर घालून फक्त खर्च एक एक रुपया रुपया साठवून त्यांनी अर्धा पाऊण गुंठा जागा घेतली विकत. मुंबई जागा घेणं काय गोष्ट आहे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे कोटीतच बोलायचं तिथं, किंवा आताच कोटीतच, त्यावेळेस तरी काही लाखात होत असेल विषय. ती जागा घेऊन त्याच्यावर 2 मजली इमारत ठोकली, त्यात ते राहायला लागले. आयुष्याची कमाई त्यांचं तीच, आणि सगळं सुखासुखी. मुंबईत असं म्हणतात की फक्त राहण्याचं आणि खाण्याची सोय असेल तर तो माणूस किती पण पैसा कमवू शकतो, ते आजही खरं आहे. आता हे जे धनंजय तांडेल आहेत, ह्यांची जी सुनबाई श्वेता, आणि सगळं व्यवस्थित चाललेलं असताना एकत्र कुटुंब पद्धती. आता हे आता श्वेता एकटी स्वयंपाक पाणी धुणं भांडे कराय, कारण सासू नाही, कारण धनंजय तांडेल यांना पत्नी नव्हती, वारली होती. तिन्ही घरातली माणसं बाहेर निघून जायची, ती घरी एकटी असायची. धनंजय तांडेल यांच्या बहिणीचा, त्यांची एक बहीण होती, त्यांचा एक शेजारचा माणूस, आता नातेवाईक पण लांबचा नातेवाईक मुलगा होता, आणि त्याचं जे नाव आहे ते हितेश. आणि हा हितेश नावाचा मुलगा गावाकडचा, गावाकर महिलांची छेड काढणे, मुलींची छेड काढणे, असं नालायक किडा, वय वर्ष 17. त्याच्यानंतर बऱ्याचशा महिलांना लज्जा उत्पन्न होईन असं वर्तन तो समजा नदीच्या पानाठ्यावर 4-5 महिला धुणं धुवायला गेल्या, ते संग गप्पा मारून धुणं धुत्यात. एक दोन वेळा तिथं असा पकडलाय की त्यांच्या जवळपास जायचा तो जाडीत आणि जाडीतून त्यांना लज्जा उत्पन्न होऊन असं वर्तन करायचा. आणि त्याला ते एकदा पाण्यात आला, त्याची तक्रार झाली, एकदा चोप दिला सगळ्यांनी. अशा प्रकारचं अतिनीच माणूस किंवा काही त्याला काही वेडाचा प्रकार असू शकतो, त्याला तपासायला पाहिजे खरं मेंटल हॉस्पिटलमध्ये. शॉक बिक दिला ना चांगला, असं शॉक पाहिलं शॉकला तर ती पादला असता अक्षरशः. खतरनाक शॉकचं काम सोपं नाही, आताडी गोळा होत्यात फार आतमध्ये शॉकले ती देऊन नाही पाहिजे, त्यांनी काही दिलं नाही ते. आणि तसलं वाया गेलेलं गाबडं 17 वर्षाचं धनंजय तांडेलनी तिथं आणून ठेवलं घरात. आणि कामाला म्हणजे सुरुवातीला त्यांनी फर्निचरच्या दुकानात त्याला कामाला बी लावलं तिथं. तिथं कसं असतं, दिवसभर काम करता, रातभर झोपा, दिवसभर काम करायचं. जसा तो पोरगा तिथं आला तशी ही नवी नवरी त्याला 5-6 महिन्याची श्वेता दिसली, तर त्याला असा खालून वरून त्याला हे व्हायला लागलं की कवा हिला बघतोय का, कारण ही सायको लोक असतात तुम्हाला सांगतो, ही नॉर्मल लोक नव्हता. आणि ते त्याला ओळखण्यात त्या हितेशला ही चुकली. हा हित्या तिला मनातल्या मनात बघायचा, मनातल्या मनात बरं का स्वप्न फक्त एवढी. आणि आपले लोक आपण ते त्याच्यासारखं नसतो किंवा सर्वसामान्यच काय करतो की जी बाई आपली कपडे धुते, जी बाई स्वतःच्या हाताने स्वयंपाक 2 टाईम करून आपल्याला घालते, ही मातेच रूपी आई आहे ही आपली. आपली काळी आई कशी आहे, आपल्याला धान्य धान्य देते. आपली खरी सख्खी आई कशी आहे, तिथं काय आपल्याला काटा टोचला तरी तिला वाईट वाटतं, आई आईच असती. तशी ही पण आईच आहे ना. ही बाई ही 2 टाईम त्या ज्या गिळायला देते ना, तिची आईच आहे ना. काय ते चांगलं बा गरिबी यांनी बघितली होती, पण ती चॉईस चुकली. त्या हितेशच्या मनात तिच्याविषयी हे झालं, बोग ही बोगायची अशी इच्छा तयार झाली. आणि त्याने प्लॅन एक पण ते धाडस होत नव्हतं, कारण हे 3 गडी, पण त्याला सगळं आता घरातलंच म्हणल्यावर काय, त्यांनी डोकं असं लावलं. सोमवारचा दिवस उजाडला, त्यांनी कामाला गेल्यासारखं केलं आणि शेटला म्हणला मला जरा चक्कर आल्यासारखं होतंय, मला शेट मी आज काम नाही करू शकत, 12 साडेबारालाच, कारण त्याला माहिती आहे दुपारचं घरी कोण नव्हतं. हे तिघं बापे लोक सगळे बाहेर, तिघं कोण, धनंजय, महेंद्र नवरा तिचा आणि चेतन, सगळे बाहेर. 12:30 12:45ला तो आला घरी. आला घरी की ही श्वेता घरातला माणूस, फॅमिली मेंबरच ना तो आता. म्हणजे भाऊजी तुम्ही दुपारीच कसं काय आले? नाही म्हणले हे बरोबर नाही, माझं डोकं दुखत होतं. डोकं दुखतंय का? मग डॉक्टरला जाता का तुम्ही? नाही म्हणलं. मग माझ्याकडे इथं गोळी डोक्याची देऊ का? द्या. त्या माऊलीनी गोळी दिली घरातली. बघा दुनिया किती नीचे. त्या श्वेतानी गोळी दिली, पाणी दिलं, चहा करून देऊ का तुम्हाला? हा म्हणला करा. पण याच्या डोक्यात काय, कोण बघते का काय, आता कवा धरू का काय तिला, काय करू का, ही त्याच्या डोक्यात चाललेलं. आणि तिच्या डोक्यात काय की ह्याला नाही कमी जे स्वभाव, हे आजारी माणूस आहे, त्यांना फोन करावा का काय, जास्त दुखतंय का विचारायची. थोडी गार पडली. मग त्या माऊलीला स्वतःची काळजी होती, कारण दोन स्वतःच्या हाताने चपात्या बनवून त्याला खायला घालत होती. अशी दोन्ही आहे. तिने चहा करून दिला, म्हणजे तुम्ही आपल्या वरच्या मजल्यावर जाऊन झोपा आणि काही लागलं तर आवाज द्या मला, मी आणते. पाणी वगैरे तर वर असतंच. हा गेला वर. वर गेला की ह्यो मला काही करून हिला वर बोलवायचं, पण म्हणला नको, वरून आवाज सगळीकडे लगेच जाईन, ती जर ओरडली तर कार्यक्रम खालीच केला पाहिजे. आणि वरच्या बांधल्यात गेला, 10-15 मिनटं थांबला. आता काय करू आता, म्हणजे ह्याला आता इथं बलात्कार करायचा आहे, ध्यानात ठेवा, रेप करायची. परत खाली उतारला उतारला, इकडे तिकडे बघितलं, त्यांनी TV चालू केला, TVचा आवाज मोठा केला. शी दुसऱ्या रूमच्या कडेला श्वेता त्यावेळेस धुणं घेतलं होतं, नुकतं धुणं द्यायला ते, आणि धुणं धुवायच्या तयारीत होती ती. ह्यांनी TV बंद केला, दार बंद केलं आणि वहिनी इकडे आहो, हाका मारली. त्याला म्हणलं, असं काय काम दुखायला लागलं का? ती चलत चलत आली, तोवर ह्यानी पाटकुनी तिला मिठी मारली. बघा, TVचा आवाज मोठा केला होता. मिठी मारली की ती बाई एकदम बाणाव आली, एकदम तिला शॉक सारखं, तुम्ही हे काय करताय? पण ती त्या स्त्रीला त्याचा हेतू काय हे समजलं. हे काय करताना तिने काय केलं, घरातली भांडी बिंडी खाली आपटा सुरुवात केली, ओरडायला लागली. एकच आरोळी ठोकली, दुसऱ्या आरोळी त्यांनी तोंड दाबलं. तोंड दाबून त्या किचनमधल्या चाकूने अक्षरशः महिलेचं गळा चिरला त्यांनी. गळा चिरल्याच्या पुढे रक्तस्राव व्हायला लागला. आणि गळ्याचं कसं असतं, मेंदूचं रक्त जर खाली उतारलं तर ते तात्काळ चक्कर येते, बेशुद्ध होतं माणूस. आणि त्या गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये ह्यांनी स्वतःची इच्छा म्हणजे अत्याचार केले. अशा सुद्धा प्रवृत्ती समाजात आहेत, ध्यानात ठेवा. आणि यांच्यापासून तुम्हाला आम्हाला स्वतःला जपायचं आहे हे तितकंच खरं आहे. हा हितेशने त्याचा कार्यभाग उरकला. आता म्हणला काय करायचं, आता या आपलं तर वाटलं झालं मला फार, पण मला इथून पळून गेलं पाहिजे आता, कारण अक्कल तेवढीच ना. ते तिथून पळून गेला. आता हा आरोपी गेला तर गेला रेल्वे स्टेशनवर, 2 तासात 3 तासात पोलिसांनी धरला अक्षरशः. विषय तो नाही, पण विषय असा आहे की ह्या जगामध्ये एखाद्यावर उपकार करताना सुद्धा वेळा विचार करून करा, कारण पुढची व्यक्ती त्या लायकीची आहे का हे तपासून हे केलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ह्या घटनेतून बोध घ्या. नातेवाईक बितेवाईक कोणाचा कोण मुलगा मुलगी कोण जर येणार असेल आपल्या इथं सांभाळता, ते न सांभाळता त्यांना 10-5 हजाराची मदत करा आणि ते हॉस्टेलला जाऊन द्या म्हणावा, घरात नको. ते दिवस नाही राहिले. पूर्वी काळ वेगळा होता, काळ बदलला, माणसं बदलली, माणसाची नीतिमत्ता लयाला गेलेली आहे. ह्याच्यातून आपल्याला बोध घेता आलं तर फार चांगली गोष्ट होईल. रामकृष्ण हरी माऊली.